जागतिक विश्वविक्रम मोडणाऱ्या गोविंदा पथकास रोख पंचवीस लाखाचे पारितोषिक आंध्र प्रदेशाप्रमाणे रा महाराष्ट्रातही आरोपीवर एकवीस दिवसात शिक्षेची तरतूद करण्याचा कायदा आणावा आमदार प्रताप सरनाईक यांच्या विधेयकाद्वारे मागणी दहीहंडी अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही दहीहंडी सण मोठ्या उत्साहात जल्लोषात साजरा करण्यात येणार आहे यंदा पहिले नऊ थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला अकरा लाखांचे बक्षीस देण्यात येणार आहे तसेच रोख रक्कम आकर्षक सन्मानचिन्ह देऊन या गोविंदांना गौरवण्यात येणार आहे त्याचबरोबर या दहीहंडी कलाकार आणि राजकीय नेते देखील दही या दहीहंडीला उपस्थित असणार आहेत देशासह महाराष्ट्रात महिला अत्याचारांच्या घटना वाढत आहे या घटनांना पायबंद घालण्यासाठी दोन हजार एकोणीसमध्ये नागपूर हिवाळी अधिवेशनात भारतीय संहिता अठराशे साठ आणि फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये सुधारणा करण्याचे विधानसभेत विधेयक क्रमांक पन्नास आमदार प्रताप सरनाईक यांनी मांडले होते आंध्र प्रदेश राज्याने भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे शहात्तर व तीनशे शहात्तर अमध्ये दुरुस्ती केली आहे त्यानुसार महिलांवर अत्याचार करणाऱ्या आरोपींविरुद्ध गुन्हा सिद्ध झाल्यावर तात्काळ शिक्षा देण्याची तरतूद केली आहे महिलेची तक्रार दाखल झाल्यावर पोलिसांनी प्रकरणाचा सात दिवसात तपासात पूर्ण करणे न्यायालयाने चौदा दिवसात सुनावणी पूर्ण करायची आहे आणि न्यायालयात गुन्हा सिद्ध झाल्यास एकवीस दिवसाच्या आत आरोपी शिक्षा देऊन सदर प्रकरण निकाली वाढ काढायचे आहे अशी तरतूद सदर सुधारित कायद्यात अंतर्भूत आहे महिलांवरील अत्याचारी आरोपीस विहित मुदतीत म्हणजेच एकवीस दिवसाच्या आत शिक्षेची कायदेशीर तरतूद करणारे देशातील पहिले राज्य आहे आंध्र प्रदेशाच्या धर्तीवर महाराष्ट्रातही असा कायदा लागू करण्यात यावा अशी मागणी आमदार प्रताप सरनाईक यांनी पत्रकार परिषदेत केली या विधेयकाची प्रत दहीहंडीच्या दिवशी मोठ्या स्क्रीनवर लावण्यात येणार आहे याबाबतची जनजागृती दहीहंडी महोत्सवाच्या माध्यमातून केली जाईल दहीहंडी उत्सवाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाण्यातील वर्तकनगर येथील संस्कृतीची विश्वविक्रमी दहीहंडीचे आयोजन करण्यात आले आहे या दहीहंडी उत्सवात नऊ थर लावणाऱ्या गोविंदा पथकास पाच लाख व आकर्षक ट्रॉफी आठ थर लावणाऱ्या गोविंदा पथकास पंचवीस हजार व आकर्षक ट्रॉफी सात थर लावणाऱ्या गोविंदा पथकास पंधरा हजार व सन्मानचिन्ह सहा थर लावणाऱ्या गोविंदा पथकास दहा हजार व सन्मानचिन्ह पाच थर लावणाऱ्या गोविंदा पथकास सहा पाच हजार व सन्मानचिन्ह तसेच मुंबई ठाणे येथील महिलांचे गोविंदा पथकालासुद्धा विशेष मान देण्यात येणार असून त्यांच्यासाठीही विशेष पारितोषिकं ठेवली आहेत आमदार प्रताप सरनाईक यांच्या ठाण्यातील संस्कृती युवा प्रतिष्ठानतर्फे यावर्षी जागतिक विश्वविक्रम मोडणाऱ्या गोविंदा पथकास पंचवीस लाखाचे बक्षीस जाहीर केले आहे यंदा प्रो गोविंदा सीझन दोन देखील मोठ्या उत्साहात आणि दिमाखात पार पडला गोविंदा हा खेळ मातीपासून ते मॅटपर्यंत पोहोचला आणि अपघाताचे सत्र थांबल्या जावे हा प्रो गोविंदामागील उद्देश आहे असे आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितले तसेच राज्य शासनाने गोविंदा खेळाचा क्रीडा प्रकारात समावेश केला आहे यंदा गोपाळकाला सार्वजनिक सुट्टी देखील जाहीर करण्यात आली आहे गोविंदाच्या काळजीपोटी शासनातर्फे पंच्याहत्तर हजार गोविंदांचा मोफत विमा काढण्यात येत आहे यंदाचा गोविंदा अपघात मुक्त व्हावा यासाठी प्रयत्न करूया असे आवाहन आमदार प्रताप सरनायक यांनी केले के संस्कृती प्रतिष्ठान आयोजित दहीहंडी उत्सवात युवा पिढीस प्रोत्साहन देण्यासाठी फोटोग्राफी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे असे युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी सांगितले सत्तावीस ऑगस्टला ठाण्यातील वर्तकनगर येथील मैदानावर संस्कृती युवा प्रतिष्ठान आणि प्रताप सरनायक फाउंडेशनच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे आम्ही गोकुळाष्टमीचा उत्सव साजरा करतोय मी समन्वय समिती आणि पूर्वे सरनाईक मनापासून अभिनंदन करतो कारण अठरा ऑगस्टला वरळीच्या डोम येथे झालेला जो प्रो गोविंदाचा कार्यक्रम आहे तो अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा केला आणि मुंबई ठाण्यापर्यंत महाराष्ट्रापर्यंत मर्यादित असलेला हा जो उत्सव आहे हा प्रो गोविंदाच्या माध्यमातून पूर्ण देश आणि विदेशात स्टार वाहिनीच्या स्टार स्पोर्ट्सच्या माध्यमातून पोहोचवल्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन या ठिकाणी केलेलं आहे ही संस्कृती आहे राज्याची परंपरा आहे आणि ती कायम ठेवण्यासाठी स्वर्गीय शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे ठाण्याचे तत्कालीन जिल्हा प्रमुख आणि धर्मवीर श्री आनंद दिगे साहेब यांनी पहिल्यांदा टेंबी नाक्यावर हा दहीहंडीच्या थरावर थराचा जो विक्रम आहे तो विक्रम मुलांना करण्यासाठी परावृत्त केलं आणि अतिशय मोठे विक्रम या ठाण्यामध्ये तेव्हापासून घडत आलेले आहे आजही संस्कृतीची दहीहंडी म्हणजे विश्वविक्रम ही दहीहंडी म्हणून दही सुपरिचित आहे गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड लिमका वर्ल्ड रेकॉर्ड सुद्धा या ठिकाणी झालेले आहेत आणि आता या उत्सवामध्ये सुद्धा काहीतरी वेगळं अजून एखादा विक्रम प्रस्थापित व्हावा अशी आमची अपेक्षा आहे आणि त्यामुळे सगळ्यात जास्त जो विश्वविक्रम आहे तो मोडणाऱ्या गोविंदा पथकाला पंचवीस लाख रुपये नऊ थर पहिल्यांदा लावणाऱ्या गोविंदा पदकाला अकरा लाख रुपये आणि त्यानंतर नऊ थर लावणाऱ्या प्रत्येक गोविंदा पथकाला पाच लाख रुपये आठ थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला पंचवीस हजार सात थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला पंधरा हजार सहा थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला दहा हजार तर पाच थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला पाच हजार अशा प्रकारचं हे रोख रक्कम आणि त्याचबरोबर ट्रॉफीचं आमचं पारितोषिकाची रक्कम आम्ही जाहीर केलेली आहे परंतु ह्या वर्षीची जी गोकुळाष्टमीची सुट्टी आहे आदरणीय मुख्यमंत्र्यांनी मंजूर केलेली आहे त्याचबरोबर आमच्या सगळ्या गोविंदांना विम्याचं संरक्षण कवच मिळावं यासाठी पंच्याहत्तर हजार विम्याचं संरक्षण त्यांनी दिलेलं आणि मला अभिमान वाटाय वाटतो की आतापर्यंत पासष्ट हजार गोविंदांनी त्या विम्याचं संरक्षण सुद्धा घेतलेलं आहे त्यामुळे भविष्यामध्ये जर हे विम्याचं संरक्षण वाढवायची गरज असेल तर ते तेही वाढवण्याची जबाबदारी माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे